आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
होळीचागावचे युवा नेते प्रमोद आनंदा शिंदे यांची कराड उत्तर कोपर्डे मंडल सदस्यपदी निवड. खटाव तालुक्यातील होळीचागावचे युवा नेते प्रमोद आनंदा शिंदे यांची कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील संघटनात्मक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन कराड उत्तरचे आमदार मनोजदा घोरपडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम बाबा पावसकर, महेश बाबा जाधव, सुरेश तात्या पाटील, कोपर्डे मंडलचे अध्यक्ष तुकाराम नलावडे, उमरज मंडलचे अध्यक्ष योगीराज सरखाळे, पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते श्रीकांत पिसाळ आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी कराड उत्तर कोपर्डे मंडल सदस्यपदीचं नियुक्तीपत्र उमरज येथील कार्यक्रमात देण्यात आलं. यावेळी रहाटणीचे ज्येष्ठ नेते वाळू थोरात, म्हासुर्णे सरपंच सोनाली महेश पवार, मार्केट कमिटीचे संचालक महेश घारगे, श्रीमंत शेठ कदम, सुहास सरनोबत, जयदीप देशमुख, उमेश शिंदे, प्रशांत पिसाळ, महेश पवार, श्रीधर माने आदींसह पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांनी या निवडीबद्दल अभिनंदन केलं. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.